नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मालमत्ता कर आणि पाणी बिलांच्या वसुली करण्यास जोरदार सुरुवात. ठाणे महापालिकेकडे मंडळाचा मंडप उभारण्यासाठी अर्ज दाखल आणि महापौरविषयी राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या रंगल्या चर्चा. निवडणुकीची रणधुमाळी संपताच ठाणे महापालिका प्रशासनानं थकीत मालमत्ता कर आणि पाणीपट्टी बिलांच्या वसुलीला जोरदार सुरुवात केली आहे. ठाणे महापालिकेचा आर्थिक गाडा रुळावर आणण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली असून तिजोरी भरण्यासाठी पालिकेनं मोहीम सुरू केली आहे. आत्तापर्यंत मालमत्ता कर तब्बल 573 कोटी 25 लाख तर पाणीपट्टी केवळ 73 कोटी 13 लाखाची वसुली झाली आहे. ठाणे महापालिकेनं 2025-26 या आर्थिक वर्षात मालमत्ता करासाठी 920 कोटी तर पाणीपट्टी करांसाठी 250 कोटी वसूल करण्याचं उद्दिष्ट प्रशासनानं ठेवलं होतं. दरम्यान पालिकेच्या एकूण 9 प्रभाग समित्यांमध्ये माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये सर्वाधिक 220 कोटीची वसुली झाली तर कळव्यात सर्वाधिक कमी म्हणजे 24 कोटींचा मालमत्ता कर जमा झाला आहे. जकात आणि LBT सारखे करवसुलीचे स्रोत बंद झाल्यानंतर मुख्य स्रोत मालमत्ता कर आहे. मात्र मालमत्ता तसंच पाणीपट्टी कराची थकबाकी वसूल करण्यासाठी पालिका प्रशासन मालमत्ता जप्तीसह पाणीपट्टी थकीत बिलधारकांचे नळ खंडित करणं, मीटर रूम सील करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. महापालिका कार्यक्षेत्रातील घरगुती वापरासाठी असलेल्या पाणीपट्टी थकीत बिलं चालू वर्षासह एक रकमी भरणा केल्यास दंड किंवा व्याजामध्ये 100% सूट लागू करण्यात आली आहे. नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन थकीत पाणी बिल भरावं असं आवाहन पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात आलं आहे. सुट्टीच्या दिवशीही ते सुरू ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. तसंच पालिकेच्या www.thanecity.gov.in या संकेतस्थळावर पेमेंट गेटद्वारे ऑनलाईन पद्धतीनं मालमत्ता कर जमा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गुगल पे, फोनपे, पेटीएम, भीम ॲपद्वारे करदाते मालमत्ता कर भरण्यासाठीही सुविधा दिली आहे. उत्सवाच्या काळात मंडप उभारणीसाठी पालिका प्रशासनाकडून परवानगी घेणं बंधनकारक असतं. त्यानुसार माघी गणेशोत्सवाचं प्रमाण देखील दिवसेंदिवस वाढल्याचं दिसून येत आहे. अशातच ठाणे महापालिकेकडे 58 मंडळांनी मंडप उभारणीसाठी अर्ज दाखल केले. त्यापैकी 6 मंडळांना परवानगी देण्यात आली असून उर्वरित मंडळांना परवानगी देण्याचं काम सुरू असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्यापाठोपाठ आता माघी गणेशोत्सव देखील मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात येतोय. या उत्सवासाठी सार्वजनिक मंडळांकडून रस्त्यावर मंडप उभारणी करण्यात येते. विनापरवानगी मंडप उभारल्यास उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल होऊ शकते. मंडप उभारणीसाठी ठाणे महापालिका, वाहतूक पोलीस आणि अग्निशमन विभागाची परवानगी बंधनकारक असते. त्यानुसार पालिका प्रशासनाकडून ऑनलाईन, ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा आहे.
मंडप उभारणीच्या परवानगीसाठी उत्सवाच्या किमान एक महिना अगोदर अर्ज करणं आवश्यक असतं. यंदा मागील महिनाभरापासून पालिका निवडणुकीची धामधूम सुरू होती. निवडणुकीच्या कामी पालिकेतील सर्वच यंत्रणा व्यस्त होती. अशातच जानेवारी महिन्याच्या 22 तारखेला माघी गणेशोत्सव असल्याकारणानं पालिका क्षेत्रातील 58 मंडळांनी मंडप उभारणीसाठी अर्ज दाखल केले. त्यापैकी 6 मंडळांना मंडप उभारणीसाठी परवानगी देण्यात आली असून उर्वरित मंडळांना लवकरच परवानगी देण्यात येईल अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली. ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेना आणि भाजपा युतीनं 131 पैकी 103 जागा जिंकल्या असल्या तरी युतीतील कोणत्या पक्षाचा महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती होणार याविषयी राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. असं असतानाच आता पालिकेतील स्वीकृत नगरसेवकांची संख्या 5 वरून 10 करण्यात आली असून या पदांवर वर्णी लावण्यासाठी उमेदवारीपासून वंचित राहिलेले तसंच पडेल उमेदवारांनी पक्षनेत्यांकडे मोर्चेबांधणी सुरू केल्याचं वृत्त आहे. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत पालिका क्षेत्रात 16,49,869 इतके मतदार होते. त्यापैकी 9,17,123 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यात 4,83,698 पुरुष तर 4,33,385 महिला आणि 40 इतरांचा समावेश होता. या निवडणुकीसाठी एकूण 649 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी ठाण्यात शिवसेना पक्षाचे 7 उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. त्यामुळे 125 जागांसाठी 643 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे 75, भाजपाचे 28, राष्ट्रवादी शरद पवार 12, राष्ट्रवादी अजित पवार 9, MIM 5, Shiv Sena Ubatha 1, अपक्ष 1 असे 131 नगरसेवक निवडून आलेत. शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षांनी 131 पैकी महायुतीच्या 103 जागा निवडून आणल्यात. शिंदे यांच्या पक्षाला 75 जागा मिळाल्यानं या पक्षाचा महापौर होणार हे आता स्पष्ट झालंय. महायुतीच्या गणितात भाजपाला उपमहापौर पद मिळेल अशी शक्यता आहे. असं असतानाच भाजपानं ठाण्यातील निवडणूक प्रमुख आमदार निरंजन डावखरे यांनी पक्षाला किमान 2 वर्षाचं महापौर पद मिळावं अशी आग्रही भूमिका मांडली आहे. त्यामुळे महापौर कुणाचा यावरून वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. आता पालिकेतील स्वीकृत नगरसेवक या पदांवर वर्णी लावण्यासाठी उमेदवारीपासून वंचित राहिलेले तसंच पडेल उमेदवारांनी पक्षनेत्यांकडे मोर्चेबांधणी सुरू केल्याचं वृत्त आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक रिक्षावाला नगरसेवक झालाय. मुंब्रा येथील प्रभाग क्रमांक 30 मधून या रिक्षावाल्यानं निवडणूक लढवलेली होती. MIM या पक्षानं रिक्षावाल्याला निवडणूक रिंगणात उतरवलं होतं. नफीस अन्सारी असं या नगरसेवकाचं नाव असून मुंब्रा परिसरात रिक्षा चालवून तो संसाराचा गाडा हाकतोय. आपण नगरसेवक होऊ हा विश्वास होता, कारण रिक्षा चालवताना वॉर्डमध्ये झालेल्या चुकीची कामं आणि नागरिकांच्या समस्या यांचा रोज सामना करत असताना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी काय करेन हे लोकांना समजावून सांगायचो. मी आधीपासूनच प्रचार सुरू केला होता आणि मला MIM पक्षानं संधी दिली, त्या संधीचं मी सोनं केलं. नफीस अन्सारी यांनी याआधी देखील आपलं नशीब आजमावलं होतं, पण तेव्हा त्यांना अपयश आलं. ते खचून गेले नाहीत आणि गेली अनेक वर्ष त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला. त्याचा परिणाम म्हणजे यंदा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. फेरीवाले समस्या, स्वच्छ पाणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरक्षित जमिनी मी मुक्त करणे, हडपलेल्या आरक्षित जमिनी मी मुक्त करण्याची कामं करणार आहे, यावेळेला त्यांनी सांगितलं. त्यांनी प्रचारादरम्यान देखील रिक्षा चालवून प्रचार केलाय. दिवसा प्रचार, रात्री रिक्षा चालवून कुटुंबाच्या गरजा त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत.
कई झेलनी पड़ी. अब क्या बताऊं मैं, क्योंकि घर भी संभालना था, लोगों के समाज सेवा भी करनी थी, लोगों की खिदमत भी करनी थी, दोनों चीजों को एक साथ करना थोड़ा डिफिकल्ट था.
मुंब्रा शहर के तमाम मुद्दों को आप सभा में किस तरह से उठाएंगे, क्या क्या यहाँ?
बिल्कुल बेबाकी से उठाएंगे, क्योंकि आज पिछले नगर सेवकों ने वही तो नहीं किया. उन्होंने जहां बोलना चाहिए था महासभा में, वहां पर ना बोलते हुए रास्तों पर जगह जगह पे धरने आंदोलन के सिवा कुछ नहीं किया. उनको रास्तों पर धरने आंदोलन से ज्यादा जो है ना महासभा में बोलना चाहिए था. हम बोलेंगे, हम पांच जो चुन के आए ना यहाँ से ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के नगर सेवक, हम पांच महासभा में बोलेंगे, सड़कों पर नहीं ज्यादा बोलेंगे हम.
कौन कौन से मुद्दे रहेंगे, कौन कौन से विकास के काम अब तक यहाँ पे नहीं हो पाए?
इस शहर में विकास नाम की चीज ही नहीं है. विकास का वहां से शुरू करना पड़ेगा, ऐसा मामला है. ना नाना नानी पार्क है, ना गार्डन है, ना प्ले ग्राउंड है, ना बच्चों के खेलने के लिए कोई जगह है, ना ढंग का कोई मोहल्ला क्लिनिक कहीं नहीं है, कहीं जिम नहीं है, कहीं पर लाइब्रेरी नहीं है, यहाँ तक कि लीगल मार्केट नहीं है. अरे लीगल मार्केट भी छोड़ो, चलो मैं आपको बता दूं, पूरे रास्ते पर एक सिग्नल नहीं है, कहीं पे पब्लिक के लिए शौचालय नहीं है, एक एकलौता एक फ्लाईओवर ब्रिज है, उसको कलर नहीं कर पाए लोग. देख लो आप, उसका कलर उतरा हुआ है पूरा. तो ये सारे काम इंशाल्लाह हम लोग करेंगे.
माघी गणेशोत्सव उद्यापासून सुरू होतोय. 10 दिवस हा गणेशोत्सव असून त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेनं पर्यावरणपूरक विसर्जनासाठी विशेष व्यवस्था केली असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली. तरी गणेश भक्तांनी मूर्ती विसर्जनासाठी पर्यावरणपूरक व्यवस्थेचा वापर करावा असं आवाहन आयुक्तांनी केलंय. माघी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकार आणि विक्रेत्यांना मूर्ती विक्री करताना त्याबाबत विक्री रजिस्टर ठेवणं आवश्यक असल्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मंडळाकडून बसवण्यात येणाऱ्या मूर्तींबाबतची आवश्यक ती सर्व माहिती, प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आहे किंवा नाही, मूर्तीची उंची किती आहे इत्यादी संकलित करून त्यानुसार विसर्जनाचा आराखडा आणि व्यवस्था निर्माण करण्यात येणार आहे. तसंच सार्वजनिक मंडळांना विसर्जनासाठी प्रतिकात्मक स्वरूपात लहान मूर्ती ठेवण्यास प्रोत्साहन देण्यात येत आहे. कृत्रिम तलाव, टाकी विसर्जन व्यवस्था आणि घाडीघाट इथे विसर्जनाची सोय करण्यात आली आहे. 2 ते 3 फूट उंचीच्या मूर्ती टाकीमध्ये, 3 ते 6 फूट मूर्ती कृत्रिम तलावात, तर 6 फुटांपेक्षा मोठ्या मूर्तींचं विसर्जन खाडीमध्ये करण्याच्या सूचना सर्व प्रभाग समिती स्तरावरून सर्व सार्वजनिक मंडळांना देण्यात आल्यात. विसर्जनातून निर्माण होणारं पाणी पालिकेमार्फत शुद्धीकरण करूनच जलस्रोतात सोडण्यात येणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. तसंच मूर्ती विसर्जन करण्यात येणारं पाणी ठाणे महापालिकेतर्फे शुद्धीकरणानंतर जलस्रोतात सोडलं जाणार असल्याचं मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी सांगितलं.
ठाणे महानगरपालिकेच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात येणार आहे. हे काम करताना कलाकार आणि रसिकांच्या सुविधांना प्राधान्य देण्यात यावं असे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. यासाठी नाट्यकलावंतांशी चर्चा करून त्यांना आवश्यक असलेल्या सुविधांचा समावेश करावा, तसंच प्रेक्षकांच्या सोयीसुविधांचाही विचार करून कार्यवाही करावी असं त्यांनी स्पष्ट केलंय. नाट्यगृहाच्या नूतनीकरणासाठी शासनाकडून निधी प्राप्त झाला असून या निधी अंतर्गत करण्यात येणाऱ्या कामांचा आढावा मंगळवारी आयुक्त राव यांनी घेतला. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, दिनेश तायडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, विनोद पवार, विकास ढोले उपस्थित होते. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या मुख्य प्रवेशगृहातील तातडीच्या दुरुस्ती कामांना प्राधान्य देण्याचे निर्देश देण्यात आलेत. वॉटरप्रूफिंग, प्लंबिंग, इलेक्ट्रिकल कामं, प्रेक्षागृहातील light fitting, sound system, air curtain, वातानुकूलित व्यवस्था, स्टेज दुरुस्ती, रूफ गार्डन, VIP कक्षातील पडदे बदलणं तसंच स्वच्छतागृहांच्या सुधारणांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसंच ड्रेनेज लाईनची दुरुस्ती, रंगमंचावरील लाकडी लेव्हलचं नूतनीकरण, नाटकांच्या जाहिरातींसाठी असलेले फलक डिजिटल स्वरूपात करणं, नाट्यगृहाच्या मुख्य आणि इतर प्रवेशद्वारांची पाहणी करून आवश्यक ते बदल करणं इत्यादी बाबींवरही बैठकीत चर्चा झाली. शासनाकडून प्राप्त झालेला निधी पूर्णतः नाट्यगृहाच्या दुरुस्ती आणि सुधारणा कामांसाठीच वापरण्यात यावा असे स्पष्ट निर्देश आयुक्तांनी यावेळेला संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत.